कुक्कुटपालनामध्ये प्रमुख रोगापैकी एक रोग म्हणजे CRD. त्याचा फुलफॉर्म सांगायचा झाला तर Chronic Respiratory Disease. आपण आपल्या भाषेमध्ये कोंबड्याचा श्वसनाचा जो आजार तुम्ही म्हणू शकता. या रोगामध्ये कोंबड्याच्या मरण्याचे प्रमाण खूप जास्त आहे मित्रांनो, कारण हा जो रोग आहे हा संसर्गजन्य रोग आहे. हा आपला जर बाधित पक्ष्यांच्या संपर्कामध्ये जर आपला चांगला पक्षी आला तर त्याला पण हा रोग होऊ शकतो किंवा हवेमार्फत पण हा रोग पसरतो किंवा आपलं जे खाद्य आहे किंवा पाणी आहे त्याद्वारे पण हा रोग जे आहे खूप झपाट्याने आपल्या शेडमध्ये पसरतो. म्हणून ह्या रोगामध्ये पक्ष्याची मरण्याची जे प्रमाण आहे ते खूप जास्त आहे मित्रांनो. हा रोग होण्याचे कारण म्हणजे जर आपल्या शेडमध्ये कमी जागेमध्ये जर जास्त पक्षी असेल किंवा व्हेंटिलेशनची कमतरता असेल, हवा जर खेळती नसेल आपल्या शेडमध्ये, पक्ष्यांना जे आहे जर थंडी लागत असेल, जो गारवा असतो तो जर लागत असेल तर पक्ष्यांना आपल्या CRD होऊ शकतो. किंवा जर पक्षी जास्त स्ट्रेसमध्ये असेल, स्वच्छता जर नसेल आपल्या शेडमध्ये, तेव्हा पण जे आहे आपल्या पक्ष्यांना CRD होऊ शकतो. जर आपल्या पक्ष्यांना जर CRD झाला तर त्यावरती उपचार काय करायचा, तर त्यावरती मित्रांनो काही मेडिसिन आहे. त्यापैकी एक म्हणजे एन्रोसिन BH, ते तुम्ही 1 ml 1 litre पाण्यामधून देऊ शकता आपल्या पक्ष्यांना. किंवा दुसरी मेडिसिन सांगायची झाली तर रिस्पोज म्हणून एक मेडिसिन येते, ते तुम्ही 1 ते 2 ml जे आहे 1 लिटर पाण्यामधून देऊ शकता. किंवा टायलोसिन म्हणून एक मेडिसिन आहे, ते तुम्ही 1 ग्राम पावडर जो आहे तो 2 लिटर पाण्यामधून आपल्या पक्ष्यांना देऊ शकता. किंवा न्यूडॉक्स फोर्ट म्हणून एक मेडिसिन आहे, ते तुम्ही 1 ग्राम जे आहे तुम्ही 2 ते 3 लिटर पाण्यामधून देऊ शकता. ह्या ज्या काही मेडिसिन आहे मित्रांनो, त्यापैकी तुम्ही कोणती पण एक मेडिसिन जे आहे ते आपल्या पक्ष्यांना द्यायची आहे. आणि सोबतच जे आहे वायमराल देऊ शकता किंवा मल्टीस्टार देऊ शकता 1 ml 1 litre पाण्यामधून, किंवा लिव्हर टॉनिक जे आहे ते तुम्ही 1 ml 1 litre पाण्यामधून आपल्या पक्ष्यांना द्यायचं आहे.